सुप्रभात, सुप्रभात फ्रॉम kashmir. तर मग आता तुम्ही खूप पुढे आलात ना स्टोरीत. हा तिसरा दिवस आहे, तुम्ही 2 दिवस पुढे आलात. पहिला एक काम करा, 2 दिवस मागे जा, जे काय झालं ते बघून इथे या, मग आपण इथून चालू करू. कारण की आज आपण जस्ट kashmir फिरणार आहे, पण त्याआधी तुम्ही आधीचं बघून या. चलो. इथे बघ, इथे बघ, इथे बघ, इथे बघ, आया देखो. बाउजर. पैसा. kashmir आणि kashmiri vibes चांगला आहे का?
काय माहिती आता खाल्ल्यावर.
CCTV warning. खाली झेलम रिव्हर आहे.
तिकडे जायचं आहे आपल्याला. आणि क्लायमेट बघा, kashmir गाडी kashmir. ओ वाईड लेन्स आहे, काय जाडा वाटतंय बघा. हिला पण बघा झाडे. डे 2च्या सकाळचा नाश्ता, नाश्ता नाही ॲक्च्युली ब्रंचच आहे हा. चिकन बिर्याणी सकाळी सकाळी आणि फ्राईज. Thank you. हे आपण सकाळी सकाळी खाणार आहे आज, कारण की आम्ही नाश्ता स्किप केला आहे. सो हाच नाश्ता समजा. आणि अजून येत आहे, रॅप येत आहे.
आप कहाँ से हैं सर?
मुंबई से सर.
जय महाराष्ट्र। हाँ,
जय महाराष्ट्र।
जय महाराष्ट्र.
kashmir हेवन है, हेवन।
हेवन तो है।
वो आगे ताज होटल है पहाड़ी पर, वो
कहाँ पे?
कहाँ पे?
ना सीधा सीधा पहाड़ी पर
सीधा पहाड़ी।
अच्छा, वो जो ये दिख रहा है वो
अच्छा ये okay okay, red red
वो rail जैसा दिख रहा है ना,
is the Taj hotel.
maroon maroon वाला।
ताज होटल। ऐसे ये भी घूम सकता है कोई अलग पार्टी करेगा।
अच्छा, ये पूरा घूमता है, बाकी हाउस बोट तो एंकर ही रहता है ना?
बाकी हाउस एक ही जगह रहता है।
सही है.
साड़ी
यहाँ का क्या फेमस है जो हम लोग लेके जा सकते हैं?
यहाँ शॉल है, स्वीट और साड़ी,
शॉल, साड़ी। अच्छा,
बहुत सारे वुड का आइटम है, लकड़ी का आइटम बना हुआ, अखरोट की कारीगरी, अखरोट की बनाते हैं वो।
वुड का। अच्छा। हाँ हाँ
जैसे यहाँ पर उस पर घर बना हुआ है लोगों का। हमारा घर भी आइलैंड के अंदर ही है। मैं घर के सामने बांध के रखता हूँ शिकारा। कमल कगड़ी।
हाँ
अच्छा,
हाँ, अभी ये सूख के ना ये, इसका मतलब है वो लोटस तैयार हो गए।
हाँ।
ये अलग से किसी का प्राइवेट है?
हाँ, ये प्राइवेट प्रॉपर्टी है, बहुत सारा है यहाँ।
अच्छा.
ژےٚ کُس سایز روٚٹُتھ؟ کٔے؟
क्या करें वो जी जी या ये घास वाली दिख रही है ना, ये घास वाली,
نا بوٚڑ بوٚڑ بہٕ یِمے 20۔
फ्लोटिंग।
इसे कहते हैं फ्लोटिंग गार्डन, चलता फिरता खेत। इस पे लगाते हैं टमाटर, खीरा, लौकी।
बस भाईजान आ गया आपका सब कुछ सामान, दो शिकारा और कुछ मत तो Pen stand वगैरह कुछ,
चलो, हाँ आ गया आ गया. चलो thank you.
नहीं कुछ।
नहीं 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 नहीं, चलो thank you.
मनी बैंक। चलो भाईजान thank you, शुक्रिया।
Floating market.
ओके, हे फ्लोटिंग बोटवर आहे आणि जेवढं दिसतंय हे सगळं हँडमेड आहे. This is very cool. आम्ही पण इथून शॉपिंग केली आहे थोडीफार. सी, इथे एक फोन होता वुडन, मला खूप आवडला, बट 8000 रुपीज आणि चालू फोन आहे हा. इथे जेवढं पण दिसेल ना तुम्हाला, तुम्ही काहीही घेऊ शकता. इवन तुम्हाला पाहिजे तर ते मुंबई किंवा तुम्ही जिथले पण आहात तिथे ते पाठवून देतील.
त्यांना पण घे.
व्हिडिओ अलाव नाही, बट त्यांनी आम्हाला अलाव केलं म्हणून आम्ही काढतोय. तिथे लिहिलं आहे video is not allowed. So <clears throat> जेवढं पण दिसतंय आणि हे सुपर कूल आहे. बॅट्स, ट्रेस,
ये देखो, ये दिखाओ उसको। आपका नाम क्या है उसका यूट्यूब चैनल का?
Imperfectly perfect vibes.
अच्छा अच्छा, आप दोनों चलाते हैं?
मोस्टली तो वो ही चलान है।
अच्छा अच्छा,
एव्हरीथिंग. जो गिफ्टमध्ये तुम्हाला जे काही पाहिजे असेल ते सगळं भेटेल. See, this are the shikaras. We have the small one here.
ये अभी जब सीजन होते होंगे तब ये बहुत सोल्ड आउट होते होंगे।
बहुत सही है ये.
अभी सीजन आएगा क्योंकि it is right now due to election इसकी वजह से थोड़ा ये टूरिस्ट डरता है ऑलवेज, बट यहाँ पे कोई प्रॉब्लम नहीं है।
I love Kashmir and Dal Lake. This is म्हणजे हे floating आहे, दाल लेकच्या आतमध्ये आहे हे शॉपिंग फ्लोटिंग बाजार म्हणतात त्याला. तिकडे आम्ही आलो आहे आणि इथे जेवढं पण दिसतंय त्या काकांनी नाही बट कारिगरांनी हँडमेड आहे हे सगळं.
Thank you बेटा, thank you बेटा, so nice
Is awesome.
because tourist
ठीक आहे, चला आता आम्ही ज्या शिकारामधनं आलो आहे त्याने आता परत जाणार आहे.
के साथ यहाँ कभी ऐसा प्रॉब्लम नहीं हुआ।
ह्याच्या बाजूला तुम्ही बघितलं तर साडीचं शॉप आहे आणि लेदर शॉप आहे.
गवर्नमेंट बनाता है इश्यू, अदरवाइज यहाँ पे कोई इश्यू नहीं।
ठीक आहे, शॉल वगैरे सगळं भेटतं. आणि सी बाहेर Dal lake.
Politician is right. अभी मेरे को एक आया था one customer, he from,
कल काम करते हैं यहाँ पे and he knows about everything and he can speak English, Kashmiri obviously और हिंदी भी.
हाँ मैं इधर काम करता हूँ। yes,
और सर कोई,
मेरे को बहुत लैंग्वेज आते हैं, ऐसे आता है कलकत्ता जैसे बंगाली, गुजराती, हाँ थोड़ा थोड़ा।
अरे सही है, कुछ हो जाए गुजराती में.
केम छो, मजे में छो।
<laughs>
हाँ, हमारे पास नानू नानू सारो आइटम छे। ये हो गया
और ये सारा आइटम जो ये बोल रहे हैं वो आपके घर तक भी आ सकता है, होम डिलीवरी होगा.
घर से होम डिलीवरी। हाँ।